तर विद्यार्थ्यांकडे स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच रोजच्यासारखेच मनापासून स्वागत आहे. आज देखील आपण नवी मुंबई महानगरपालिका अतिशय स्पेशल असलेले GK questions cover करणार आहोत. आणि अतिशय महत्त्वाची सूचना आहे विद्यार्थ्यांनो, महानगरपालिका कोणती, नवी मुंबई या अंतर्गत येणाऱ्या सर्व पदासाठी विद्यार्थ्यांनो अतिशय महत्त्वाचे असणारे 420 पेजेसचे आपण PDF तयार केलेली आहे, जी PDF विद्यार्थ्यांनो 149 मध्ये आपल्या सर्वांना दिले जात आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे ना, त्यांनी काय करायचं आहे विद्यार्थ्यांनो, 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे, नक्कीच करायचा आहे जोही इच्छुक विद्यार्थी आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल ना, ही महत्त्वाची सूचना आणखी आहे, चॅनलला सबस्क्राईब लगेच करून घ्या, कारण नवी मुंबई महानगरपालिका जी एक्झाम आहे विद्यार्थ्यांनो जोपर्यंत होत नाही अतिशय महत्त्वाची सुपर क्लास आपल्या चॅनलवर डेली बेसिसवर घेतली जातील त्या कारणास्तव. आणि सुपर क्लासला एक लाईक जर तुम्ही केला ना, तुमच्यातर्फे मला प्रोत्साहन मिळेल अशाच प्रकारची स्पेशल सुपर क्लास तुमच्यासाठी एकदम फ्रीमध्ये भरवण्यासाठी. लगेच लाईक करून घ्या. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो कव्हर करूया. या ठिकाणी विचारलेलं आहे की महानगरपालिकेचा मुख्य कार्यकारी अधिकारी कोण असतो ते विचारलेलं आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा अधिकारी, आयुक्त, महापौर किंवा तहसीलदार. तर महानगरपालिकेचा आयुक्त जो असतो विद्यार्थ्यांनो या ठिकाणी मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून ओळखला जात असतो, हे आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न दुसरा कव्हर करूया. प्रतिरोध पाऊस भारताच्या कोणत्या घाटात पडतो ते विचारलेलं आहे. प्रतिरोध पाऊस म्हणजे तुम्हाला प्रश्न पडला असेल की काय असतो, कव्हर करूया. प्रतिरोध पाऊस कोणत्या घाटात पडतो ते विचारलेलं आहे. उत्तर, पश्चिम, दक्षिण किंवा या ठिकाणी पूर्व. तर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक आपल्या समोर योग्य राहणार आहे. पश्चिम घाटामध्ये जे आहे प्रतिरोध पाऊस पडत असतो. आता प्रतिरोध पाऊस म्हणजे काय, तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो पर्वतरांगांना काय आहे, वारे अडले जाते आणि त्या दिशेला जो पाऊस पडतो त्याला या ठिकाणी परतीचा पाऊस असे संबोधले, सॉरी प्रतिरोध पाऊस असे संबोधले जाते. प्रश्न तिसरा कव्हर करूया. मुतखडा हा शरीरात कशाचे प्रमाण वाढल्याने होत असतो ते विचारलेलं आहे. मुतखड्याची प्रॉब्लेम प्रत्येकाला असल्यासारखे असते, कशामुळे होत असते? कॅल्शियम वाढल्यामुळे, लोह वाढल्यामुळे, प्रथिने किंवा कॅल्शियम कार्बोनेट. शरीरामध्ये कॅल्शियम कार्बोनेट जर वाढले तर मूतखडा होतो हे आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न चौथा कव्हर करूया. आणीबाणीच्या काळामध्ये मूलभूत अधिकार निलंबित होण्याचा अधिकार कोणत्या देशाकडून घेतलेला आहे ते आपल्या देशामध्ये किंवा संविधानामध्ये ते विचारलेलं आहे. कशाचा? आणीबाणीच्या काळात मूलभूत अधिकार निलंबित होण्याचा. इंग्लंड, फ्रान्स, जर्मनी किंवा इटली. तर हा जो अधिकार आहे विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक 3 जर्मनीकडून घेतलेला लक्षात येतो.
प्रश्न पाचवा असा आहे, बाळ गंगाधर टिळक यांचे टोपण नाव खालीलपैकी कोणते आहे? सर सोपा प्रश्न आहे, सर्वांना उत्तर येत असेल. बाळ गंगाधर टिळक यांचे टोपण नाव विचारलेले आहे, तर न्यायमूर्ती, महर्षी, लोकमान्य किंवा लोकनायक. ऑप्शन्स क्रमांक 3 योग्य आहे. म्हणजेच काय, लोकमान्य या नावाने विद्यार्थ्यांना बाळ गंगाधर टिळक यांना ओळखले जात असते. तर या ठिकाणी APY चे फुल फॉर्म विचारलेले आहे, विस्तारित रूप विचारलेले आहे की कोणते योग्य आहे APY याचे, म्हणजे हे एक योजना आहे विचारलेलं आहे. ठीक आहे, अटल पेन्शन योजना, अटल प्युरिटी योजना, अटल पेन्शन योजना किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. APY चे अटल पेन्शन योजना हे एक विस्तारित रूप आहे. प्रश्न या ठिकाणी सातवा आहे की महाराष्ट्रात सर्वात जास्त बॉक्साईट कोणत्या जिल्ह्यात आहे ते विचारलेलं आहे. बॉक्साईट सर्वात जास्त कोणत्या जिल्ह्यात येते? कोल्हापूर, नांदेड, जालना किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बॉक्साईट सर्वात जास्त आढळते हे दिसते. प्रश्न आठवा की खोबऱ्याच्या तेलामध्ये खालीलपैकी कोणत्या ॲसिडचा समावेश असतो ते विचारलेलं आहे. आपण कव्हर केलेला प्रश्न आहे, खोबऱ्याच्या तेलामध्ये कोणते ॲसिड असते आणि TCS ने प्रश्न विचारलेलाच आहे. ठीक आहे, लॉरिक ॲसिड, टार्टरिक, स्टिअरिक किंवा वरील नाही. तर लॉरिक ॲसिड जे आहे खोबऱ्याच्या तेलामध्ये असते हे आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न नवव्या क्रमांकाचा की नारायण श्रीपाद हंसराज खालीलपैकी कोणत्या नावाने प्रसिद्ध आहे ते विचारलेलं आहे. नारायण श्रीपाद हंसराज यांनी कुसुमाग्रज, कविग्रज, बालगंधर्व किंवा गोविंदाग्रज. ऑप्शन्स क्रमांक 3 बालगंधर्व, बालगंधर्व या नावाने नारायण श्रीपाद हंसराज हे प्रसिद्ध आहेत. प्रश्न 10वा पाहूया की कोणता दगडी कोळसा अतिशय उच्च प्रजातीचा आहे ते विचारलेलं आहे. हे सर्वच्या सर्व या ठिकाणी विद्यार्थ्यांना आपल्याला असलेले दिसून येतात या ठिकाणी कोळशाच्या प्रजाती, तर उच्च कोणता आहे ते विचारलेलं आहे. बिटुमिनस, पीट, लिग्नाइट किंवा अँथ्रासाइट. ऑप्शन्स क्रमांक 4 अँथ्रासाइट हा जो कोळसा आहे अतिशय उच्च प्रजातीचा असलेला आपल्या सर्वांना लक्षात येतो. प्रश्न 11वा या ठिकाणी पाहूया. मतदानाच्या शाहीमध्ये जी इंक वापरली जात असतो ना तो विचारलेला आहे की कशाचा असतो ते, कशाने बनलेला असतो ते विचारलेलं आहे. मतदानाच्या शाहीमध्ये विद्यार्थ्यांनो कशाचा वापर केला जात असतो? Calcium carbonate, silver nitrate, magnesium oxide किंवा वरील सर्व. तर मतदानाच्या शाही जी असते विद्यार्थ्यांना बोटाला लावलेली आपल्या, तर सिल्वर नायट्रेटचा त्यामध्ये उपयोग केला जात असतो. प्रश्न 12वा की ॲसिटिक ॲसिडच्या विरल द्रावणाला काय म्हणतात ते विचारलेलं आहे. ॲसिटिक ॲसिडच्या विरल, तर चुनखडी म्हणतात का, चुना, विरंजक किंवा विनेगर. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे, विनेगर असे जे आहे कशाला, तर ॲसिटिक ॲसिडच्या विरल द्रावणाला संबोधले जात असते. कव्हर करूया प्रश्न 13वा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी अणुविद्युत प्रकल्प स्थित आहे? कोणते दिलेल्या पर्यायापैकी ठिकाण आहे ज्या ठिकाणी अणुविद्युत प्रकल्प आहे? ऑप्शन्समध्ये काकरापारा, कैगा, तारापूर किंवा वरील सर्व. ऑप्शन्स क्रमांक 4 तारापूर, कैगा, काकरापारा या सर्व ठिकाणी अणुविद्युत प्रकल्प स्थित असलेले लक्षात येतात. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी पुढचा. 14वा प्रश्न असा आहे विद्यार्थ्यांनो की दिलवारा मंदिर भारतातील कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे ते आपल्याला सांगायचं आहे. मंदिराचं नाव दिलवारा आहे, कोणत्या धर्मियाचे आहे? जैन धर्मियाचे अतिशय प्रसिद्ध ठिकाण आहे, मंदिर आहे. तर कोणत्या राज्यात येते? राजस्थान, केरळ, पंजाब किंवा कर्नाटक. ऑप्शन्स क्रमांक 1 म्हणजेच राजस्थान राज्यामध्ये दिलवारा मंदिर स्थित आहे. प्रश्न या ठिकाणी 15वा असा आहे विद्यार्थ्यांनो की छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची जी स्थापना आहे कोणाच्या काळात केलेली होती ते विचारलेलं आहे. स्वराज्याची स्थापना तर आदिलशहा, औरंगजेब, जयसिंह किंवा वरील नाही. तर ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य आहे. आदिलशहा यांच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्याची स्थापना केलेली लक्षात येते. पाहूया प्रश्न 16वा. कोंढाणा किल्ल्याचे नाव सिंहगड करण्यात आलेले आहे, सर्वांनाच माहीत आहे, पण कोणत्या कारणास्तव त्याचं काय कारण आहे ते तुम्हाला माहीत नसेल, असेल नसेल तर कव्हर करूया. कोंढाणा किल्ल्याचे सिंहगड नाव कोणत्या कारणास्तव केलेले आहे? तानाजी मालुसरे यांचे वीरमरण, जेधे यांचे वीरमरण, कान्होजी वीरमरण किंवा या ठिकाणी विद्यार्थ्यांवरील सर्व. तर ऑप्शन्स क्रमांक 1 तानाजी मालुसरे यांचे जे वीरमरण आहे विद्यार्थ्यांनो या किल्ल्यावर झाले होते, कोंढाणा किल्ल्यावर, म्हणून त्याचे नाव सिंहगड करण्यात आलेले आहे. प्रश्न 17वा असा दिसून येतो की केंद्रीय प्रदूषक नियंत्रक मंडळ कशाच्या प्रदूषणावर नियंत्रण ठेवते ते विचारलेलं आहे दिलेल्या पर्यायापैकी. केंद्रीय प्रदूषक नियंत्रक मंडळ तर नद्यांच्या, तलावांच्या, शहर किंवा गावांच्या. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे, म्हणजेच काय नद्यांच्या प्रदूषणावर नियंत्रण ठेवण्याचे जे कार्य आहे या ठिकाणी केंद्रीय नियंत्रक मंडळ करते हे लक्षात येते. प्रश्न 18वा की मानवी शरीरातील तापमान कायम राखणारी जे घटक आहे ते कोणतं आहे ते विचारलेलं आहे, ज्यामुळे 37 सेल्सिअस आपल्या शरीराचे तापमान कायम राहते, म्हणजे त्या आसपास राहते. चला विचारलेलं आहे. पियुषिका ग्रंथी, अवतु ग्रंथी किंवा अधिवृक्क किंवा हायपोथॅलमस. तर ऑप्शन्स क्रमांक 4 योग्य आहे, हायपोथॅलमस. हा एक काय आहे विद्यार्थ्यांनो, एक नियंत्रक आहे. आपल्याला भूक लागली आपल्याला कळते, याच्यावर नियंत्रण ठेवते विद्यार्थ्यांनो, झोपीवर नियंत्रण ठेवते, म्हणजे सर्वांवर नियंत्रण ठेवण्याचे कार्य जे आहे या प्रकारचे हायपोथॅलमस हे नियंत्रण करत असते. तर या ठिकाणी प्रश्न 19वा आहे की प्रधानमंत्री मातृवंदना खालीलपैकी कोणासाठी आहे? प्रधानमंत्री मातृवंदना ही योजना कोणासाठी आहे? लहान मुलासाठी, पुरुषासाठी, महिलासाठी किंवा गरोदर महिलांसाठी? ऑप्शन्स क्रमांक 4 गरोदर महिलांसाठी जे आहे कोणती, तर या ठिकाणी प्रधानमंत्री मातृवंदना असलेली लक्षात येते.
प्रश्न 20वा की भारताची सर्वाधिक भूसीमा जी आहे विद्यार्थ्यांना विचारलेलं की कोणत्या देशाशी लागून आहे किंवा जुळलेली आहे सर्वात जास्त किती, तीही कव्हर करूया. पाकिस्तान, नेपाळ, श्रीलंका किंवा बांगलादेश. ऑप्शन्स क्रमांक 4 बांगलादेशाला विद्यार्थ्यांनो भारताची सर्वात जास्त भूसीमा जुळलेली आहे. किती आहे तर 4096 किलोमीटर एवढी आहे, हे आपल्या लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न 21वा. अमृत तलावाकाठी भारतातील कोणते धार्मिक स्थळ स्थित आहे? सोपा प्रश्न आहे, तुम्हाला उत्तर येत असेल. अमृत तलावाकाठी कोणते धार्मिक स्थळ आहे, कोणाचे आहे ते कव्हर करूया. सुवर्ण मंदिर, बद्रीनाथ, काशी किंवा शिर्डी साईबाबा यांचे मंदिर. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे, म्हणजेच काय सुवर्ण मंदिर विद्यार्थ्यांनो आपले अमृत तलावाकाठी असलेले लक्षात येते. सुवर्ण मंदिर कोणत्या राज्यात आहे सर्वांनाच माहीत आहे, पंजाब राज्यात आहे. पंजाब राज्यातील विद्यार्थ्यांनो अमृतसर या ठिकाणी आहे हे लक्षात येते. शीख धर्मीयांचे अतिशय महत्त्वाचे आहे विद्यार्थ्यांनो, आपल्या सर्वांनाच माहीत आहे. प्रश्न कव्हर करूया 22वा की पाटबंधारे खाते खालीलपैकी कोणाच्या काळात निर्माण करण्यात आलेले होते किंवा झालेले होते ते विचारलेले आहे. खात्याचं नाव पाटबंधारे खाते आहे. चला, John Lawrence, Lord Ripon, Lord Curzon किंवा या ठिकाणी लॉर्ड लिटन. ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य आहे, जॉन लॉरेन्स यांच्या काळामध्ये जे आहे पाटबंधारे खाते या ठिकाणी सुरू झाले होते. प्रश्न 23वा की महाराष्ट्रात तपकिरी व करडी मृदा कोणत्या नद्यांच्या खोऱ्यामध्ये आढळते? दोन प्रकारच्या मृदा, तपकिरी तसेच करडी, तर वर्धा वैनगंगा, गोदावरी वैनगंगा किंवा या ठिकाणी विद्यार्थ्यांनो तापी पूर्णा. ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य राहील. वर्धा वैनगंगा या दोन नद्यांच्या खोऱ्यामध्ये विद्यार्थ्यांनो कोणती तपकिरी व करडी मृदा आहे आढळते. प्रश्न 24वा की चितगाव कटाचे नेतृत्व खालीलपैकी कोणामार्फत करण्यात आलेले होते ते विचारलेले आहे. कोणते व्यक्ती आहेत ज्यांनी चितगाव कटाचे नेतृत्व केले? तर ऑप्शन्समध्ये आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी महात्मा गांधी, सूर्यसेन, विनोबा भावे किंवा सुभाषचंद्र बोस. ऑप्शन्स क्रमांक 2 सूर्यसेन यांनी जे आहे चितगाव कटाचे नेतृत्व केलेले दिसते, लक्षात येते. प्रश्न 25वा की दादर नगर हवेली या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? दादर नगर हवेली या केंद्रशासित प्रदेशाची पोर्ट ब्लेअर, दमन, सिल्वासा किंवा या ठिकाणी करबर्ती. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 3 योग्य आहे. सिल्वासा ही राजधानी विद्यार्थ्यांनो दादर नगर हवेली या केंद्रशासित प्रदेशाची आहे. प्रश्न 26वा की श्रावणबाळ योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना प्रतिमहा किती रुपये दिले जातात ते विचारलेलं आहे. योजनेचं नाव श्रावणबाळ आहे. 400 रुपये, 200 रुपये, 300 किंवा 600 रुपये. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो ऑप्शन्स क्रमांक 4 योग्य आहे. प्रतिमहा 600 रुपये श्रावणबाळ योजनेअंतर्गत दिले जात असतात.
प्रश्न 27वा, दख्खन पठाराच्या उत्तरेला कोणता पर्वत स्थित आहे ते विचारलेलं आहे. पठाराचं नाव लक्षात घ्या, पूर्वी दख्खन पठार आहे, विचारलेलं आहे की उत्तरेला कोणते आहे, सातपुडा, धूपगड, तोडाबेटा किंवा वरील सर्व. तर दख्खन पठाराच्या उत्तरेला विद्यार्थ्यांनो सातपुडा पर्वत स्थित असलेले लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न 28वा. प्रश्न 28वा असा आहे की पहिली घटना दुरुस्ती कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे ते विचारलेलं आहे. पहिली घटना दुरुस्ती कोणत्या वर्षी झालेली होती, वर्ष विचारलेलं आहे विद्यार्थ्यांनो. तर या ठिकाणी 1957, 1955, 1951 किंवा 58. ऑप्शन्स क्रमांक 3 योग्य आहे. 1958 या वर्षी जे आहे पहिली घटना दुरुस्ती करण्यात आलेली होती विद्यार्थ्यांनो. यानुसार काय आहे की जमीन सुधारणा यामध्ये थोडासा बदल करण्यात आलेला होता आणि विद्यार्थ्यांनो भाषणावर काही प्रतिबंध लावण्यात आलेले होते. हे दोन बदल करण्यात आलेले होते. आणखी हे आहेत पण हे महत्त्वाचे असल्याने सांगितलेले आहे. प्रश्न 29 आपल्याला असा विचारलेला आहे, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 वर विचारलेलं की कोणता घाट स्थित आहे, तर कसारा घाट आहे का, बोर घाट, तुळशी घाट किंवा वरील नाही. तर या ठिकाणी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 वर बोरघाट स्थित आहे. प्रश्न 30वा असा आहे की राज्यघटनेतील कोणत्या कलमानुसार नवीन राज्याची निर्मिती केली जात असते ते विचारलेलं आहे. कोणत्या कलमानुसार, तर कलम 4, कलम 3, कलम 2 किंवा 5. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. कलम 3 नुसार जे आहे नवीन राज्याची निर्मिती केली जात असते. आता जर पाहिलं विद्यार्थ्यांनो की नवीन राज्य जे की शेवटचे आपल्या देशामध्ये निर्माण झालेली आहे, 29वे निर्माण झालेली आहे, सर्वांनाच माहीत आहे कोणते आहे, तेलंगणा राज्य आहे. ठीक आहे, तेलंगणा आहे विद्यार्थ्यांनो. हे कोणत्या राज्यापासून निर्माण झालेले आहे, तर या ठिकाणी आंध्र प्रदेश या राज्यापासून निर्माण झालेले आहे. कोणत्या वर्षी निर्माण झालेले आहे, 2014 या वर्षी निर्माण झालेले आपल्या सर्वांना लक्षात येतात. आता सध्याचे जे मुख्यमंत्री कोण आहेत तेलंगणाचे, तर रेवंत रेड्डी आहेत, सर्वांनाच माहीत आहे विद्यार्थ्यांनो. आता जर आपण पाहिलं की कोणत्या राज्याची मागणी केली जात आहे सध्या, तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो बरेच राज्य आहेत. गोरखालँड या राज्याची मागणी केली जात आहे. आपल्या महाराष्ट्रातून विद्यार्थ्यांनो महाराष्ट्रातून एक राज्य मागणी केली जात आहे. अरे यार, विदर्भ राज्याची मागणी केली जात आहे. विदर्भाची का मागणी केली जात आहे, कारण हा जो भाग आहे विद्यार्थ्यांनो अतिशय मागास असलेला दिसतो आणि त्याच्या सुधारणेसाठी त्यांची सुधारणा व्हावी यासाठी विद्यार्थ्यांनो विदर्भ एक राज्याची मागणी केली जात आहे. आता अतिशय महत्त्वाची आपल्या सर्वांसाठी एक सूचना आहे विद्यार्थ्यांनो, सर्वांनी ऐकायची आहे. नवी मुंबई महानगरपालिका या भरतीसाठी विद्यार्थ्यांनो 420 पेजेसचे PDF. आता या भरती अंतर्गत बरेच पोस्ट येतात, त्या सर्वांसाठी विद्यार्थ्यांनो PDF अतिशय महत्त्वाचे आहे. 149 मध्ये दिली जात आहे. घेण्यासाठी 82 08 68 5624 या क्रमांकावर आपल्याला कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. जो इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी तर नक्कीच करायचं आहे. तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेली, लगेच लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल ना, पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर जेव्हा कधी अपलोड होईल ना, त्याची जी नोटिफिकेशन आहे अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल या कारणास्तव. तर लगेच करून घ्या. आणि सुपर क्लासला एक लाईक करणं तेवढेच गरजेचे असते. तुम्ही लाईक करसाल एक सेकंदच लागतो, पण तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन जो आहे तुम्हाला प्राप्त होत असतो. तर लगेच करून घ्या. चला मग भेटूया पुढच्या क्रमांक स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.